नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्री गणेश जयंतीनिमित्त केशरी भात बघणार आहोत. खास गणपती बाप्पासाठी नैवेद्य म्हणून हा प्रसाद तुम्ही करू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साधे छोट्या साईजचे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी तांदूळ आहे, त्या प्रमाणात तुम्हाला मी इथे हा केशरी भात दाखवते. तांदूळ अगोदर 2 पाणी स्वच्छ धुवून घेतला आहे. चांगलं पाणी घालून 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. पॅनमध्ये 2 मोठे चमचे तूप काढलं आहे. त्यावर आपल्याला लवंगा आणि वेलची परतून घ्यायची आहे. तर वेलची थोडीशी फोडून घेतली आहे आणि 4 लवंगा आहे, याचा स्वाद छान येतो. त्यानंतर थोडेसे काजू यामध्ये टाकलेले आहेत. काजूचे मी 2 काप करून घेतले, हलकेसे लालसर होईपर्यंत परतून घेतले. त्यानंतर यामध्ये तांदूळ मध्ये जो भिजवलेला तांदूळ होता त्यातलं पाणी निथळून आणि तो तांदूळ तुपावर छान परतून घेतलाय. 1 ते 2 मिनिटांसाठी परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपण 1.5 वाटी पाणी घालणार आहोत. ज्या प्रकारे आपल्याला भात चिकटसर किंवा मोकळा बनवायचा असेल त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. तर यामध्ये 2 चिमूट मीठ देखील घालायचं आहे आणि स्वाद छान येतो. केशरी भात आहे तर केशर यामध्ये आवर्जून घातलं जातं, पण पूर्ण याला केशरी रंग येणार नाही किंवा पिवळसर रंग येणार नाही, त्यामुळे थोडासा पिवळसर केशरी रंग यामध्ये घातलेला आहे. मी मिक्स करून घेतलं. आता अगोदर पाण्यामध्ये हा भात मी शिजवून घेतला आणि त्यानंतर यामध्ये ना आता आपण साखर घालणार आहोत. साधारण 50 ते 60% हा भात आता शिजला गेलेला आहे. यामध्ये 1 वाटी तांदळासाठी 1.25 वाटी साखर इथे घातली आहे. आता अगोदर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. साखरेचं छान पाणी होतं आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला हा जो भात आहे झाकून पुन्हा जो 40% शिजायचा राहिला आहे तो आपण शिजवून घेणार आहोत आणि छान याचा गोडवा देखील भातामध्ये उतरतो. मी हा भात मोकळा सुटसुटीत बनवला आहे. चिकटसर हवा असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तयार आहे चमचमीत असा हा केशरी भात. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.